श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, माझ्या Geeta's Vishwa या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण vastushastra घरामध्ये राधाकृष्णाची आपण मूर्ती ठेवत असू तर आपल्याला कोणते वास्तुनियम पाळावे लागतील हे आज आपण पाहणार आहोत. घरात लोकांना देवांच्या अनेक प्रकारच्या मूर्ती आणि चित्रे ठेवायला आवडतात. काही मूर्ती घरातील मंदिरात किंवा पूजेच्या खोलीत ठेवल्या जातात, तर काही चित्रे घराच्या वेगवेगळ्या भागात लावलेली असतात. पण देवांची चित्रे आणि मूर्ती ठेवण्याचीही स्वतःची अशी पद्धत आहे असे vastushastra सांगते. आणि वास्तुनियम लक्षात घेऊन या मूर्ती आपण जर घरात ठेवल्या तर आपल्याला अनेक पटीने फायदा होतो असे vastushastra सांगते. एवढेच नाही तर वेगवेगळ्या देवांच्या मूर्तींना त्यांच्या स्वभावानुसार आणि फळानुसार घरामध्ये स्थान दिले जाते. काही लोक घरात राधाकृष्णांच्या मूर्ती आणि चित्रे लावतात. लोक त्याला त्याच्या अखंड प्रेमासाठी आठवतात. अशा परिस्थितीत जोडप्यांनी खोलीत राधाकृष्णाचे चित्र लावणे चांगले मान मानले जाते, शुभ मानले जाते असे vastushastra सांगते. मात्र या काळात काही गोष्टी आपण लक्षात घ्यायला हवेत. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत हे आज आपण पाहणार आहोत. राधाकृष्णाची मूर्ती ठेवण्यासाठी काही वास्तुनियम सांगितले आहेत. चल चला तर मग कोणते आहेत ते वा नियम. मुख्य प्रवेशद्वारावर चित्र लावू नये. काही लोकांना अशी सवय असते की घराच्या मुख्य दरवाजावर आपल्या आराध्याचे चित्र लावतात. अशा प्रकारे विघ्नहर्ता गणेशाचे चित्र मुख्य दरवाजावर लावता येते, पण राधाकृष्णाचे चित्र घराच्या मुख्य दरवाजावर लावणे चांगले मानले जात नाही हे vastushastrat सांगितले आहे. राधाकृष्णाचे चित्र आपण घराच्या मुख्य दरवाजावर लावणे टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बेडरूममध्ये हे चित्र लावा. बेडरूममध्ये वेगवेगळ्या देवांची चित्रे लावणे चांगले मानले जात नाही, पण जर आपण राधाकृष्णाच्या चित्राबद्दल बोललो तर ते बेडरूममध्ये ठेवता येते असे vastushastra सांगते. त्यांच्याकडे प्रेमाचे प्रतीक म्हणून आपण पाहतो आणि म्हणूनच जोडपे असणाऱ्यांनी त्यांच्या परस्पर संबंधातील गोडवा टिकवून ठेवण्यासाठी बेडरूममध्ये त्यांचे चित्र लावू शकता असे vastushastra सांगते. जेव्हा तुम्ही बेडरूममध्ये राधाकृष्णाचे चित्र लावत असाल तेव्हा ते नेहमी पूर्वेकडील भिंतीवर लावा. तसेच या काळात काही गोष्टी लक्षात ठेवा. उदाहरणार्थ, कधीही त्या चित्रांकडे पाय करून झोपू नका. त्याचवेळी बेडरूममध्ये अटॅच बाथरूम असेल तर बाथरूमच्या भिंतीवर राधाकृष्णाचे चित्र लावू नये असे vastushastrat सांगते. बालस्वरूपाचे चित्र.
त्याचवेळी जर एखाद्या स्त्रीला संततीचे सुख हवे असेल तर बेडरूममध्ये कृष्णाच्या बालस्वरूपाचे म्हणजेच लहान स्वरूपाचे चित्र लावणे चांगले मानले जाते, शुभ मानले जाते. जर तुम्ही कृष्णाजींच्या बालस्वरूपाचे चित्र लावत असाल तर ते नेहमी पूर्व आणि पश्चिम दोन्ही भिंतीवर लावता येईल. तसेच आपले पाय कधीही त्यांच्या बाजूला तर नाहीत ना, याची खात्री करा. बेडरूममध्ये पूजा करू नका. जेव्हा तुम्ही बेडरूममध्ये राधाकृष्णाचे चित्र लावत असाल तर त्यांची पूजा बेडरूममध्ये करू नये असे vastushastra सांगते. राधाकृष्णासह कोणत्याही देवाच्या पूजेसाठी तुम्ही मंदिर किंवा पूजास्थान निवडा. घरात आपले रोजचे जिथे आपण पूजास्थान बनवले आहे तिथेच त्या सर्वांची पूजा करावी असे vastushastra सांगते. बेडरूममध्ये पूजा करणे वर्ज्य मानले गेले आहे. डावीकडे राधा. अनेकदा राधाकृष्णांचे चित्र लावताना लोकांच्या मनात अनेक प्रश्न पडतो की राधा डावीकडे असावी की उजवीकडे. वास्तविक पाहता vastushastra सांगते की चित्रामध्ये राधाजी डाव्या बाजूला तर कृष्णाजी उजव्या बाजूला असावे. तसेच जेव्हा तुम्ही बेडरूममध्ये राधाकृष्णाचे चित्र लावत असाल तेव्हा लक्षात ठेवा की त्यामध्ये इतर देवता किंवा गोपी असू नयेत. बऱ्याच वेळा चित्रामध्ये राधाकृष्ण यांच्यासोबत अनेक गोप गोपिका असतात, तसे चित्र असू नये. ते फक्त राधा आणि कृष्ण यांचेच असावे. आजकाल देवदेवतांच्या चित्रांचा कोलाजही बाजारात उपलब्ध आहे, पण तो बेडरूममध्ये ठेवू नये असे vastushastra सांगते. आज आपण घरामध्ये राधाकृष्णाची मूर्ती ठेवत असू तर आपल्याला कोणते वास्तुनियम पाळावे लागतील हे आपण आज पाहिले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.